सत्तर वर्षीय भोळसर महिलेची लातूरात बलात्कार करून हत्या. भादा पोलीस हद्दीतील घटना. आरोपीच्या आईमुळे घटना उघडकीस. भांड्याच्या रॅकला बांधून चार दिवस अत्याचार. लातूर, दिनांक सव्वीस ऑगस्ट. अतिशय धक्कादायक बातमी. सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची बलात्कार करून हत्या. आरोपी भांड्याच्या रॅकला बांधून चार दिवस दुष्कर्म केल्याचा प्रकार आरोपीच्या आईने केला उघड. मन हेलावून टाकणारी घटना. भांडी धुणी करणाऱ्या भोळसर महिलेच्या आरोपीने घेतला फायदा. मृत्यूनंतरही दुष्कर्म केल्याचा प्रकार निदर्शनात. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना. खंडू मारुती पांढरे यांच्या फिर्यादीवरून भादा पोलिसात गुन्हा दाखल. मयत सत्तर वर्षीय महिला भोळसर असून बोरगाव येथून ते जवळच्या ठिकाणी धुनी भांडी घासण्याचे काम करायची. ती दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी घरातून भांडी घासण्यासाठी गेली असता परत आलीच नाही. तिचा शोध करत असताना ती भेटा गावातील M S B substation परिसरात असलेल्या मनसूर सादिक होगाडे याच्या घरात मृत अवस्थेत सापडली. तर तिच्या सोबत आरोपी मनसूर याने भांड्याच्या रॅकला बांधून सलग तीन दिवस दुष्कर्म केल्याचे निदर्शनास आले असल्याचे समजते. सध्या राज्यात आणि देशात महिलेवरील अत्याचाराच्या घटना देशाला हादरवून टाकणाऱ्या घडत असताना लातूर जिल्ह्यातील भादा पोलीस हद्दीतील भेटा गावात घडलेला हा प्रकार अतिशय भयानक आहे. आरोपीने मयत महिलेस तिच्या साडीने तोंड, नाक, घसा आवळल्याचे घटनास्थळावर दिसून येत आहे. या घटनेतील आरोपी भादा पोलिसांच्या ताब्यात असल्याचे समजते.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.